म्हणजे प्रत्येक कामाच्या तारखेनुसार, वारानुसार आपण Pune Nashik semi high speed railway असो, पुणे नाशिक हायवे असो, तळेगाव चाकण शिक्रापूर हायवे असो, पुणे नगर हायवे असो, सगळे एकदा आमने सामने बोलू. पण दुर्दैवानं समोरच्या उमेदवारांकडे यातल्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करायची नसल्यामुळं देशाची निवडणूक सोडली आणि वैयक्तिक टीकेवर सुरुवात झाली. म्हणजे आज मला हसू आलं मगाशी राजाभाऊ तुम्ही म्हणालात, म्हणजे घर कुणाचं, संसार कुणाचा, दारावर पाटी कुणाची हेच कळेना झालंय. म्हणजे घोषणा कुणाच्या, आणि जर घोषणा माननीय पंतप्रधानांच्या नावाने देत असतील तर मग उमेदवारांनी याचं उत्तर द्यावं. त्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटोळं केलं तेव्हा तुमचं तोंड का शिवलं होतं? यांनी उत्तर द्यावं. आमच्या दुधाचे दर गेल्या दहा ते बारा रुपयांनी पडलेले, या दहा ते बारा रुपयांनी जेव्हा दर पडले होते तेव्हा तुमचं तोंड का शिवलं होतं? यांनी उत्तर द्यावं की बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबट्याचा त्रास, जुन्नर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेजच्या लाईटची मागणी, चेअरमन साहेबांचं पत्र कधी फेब्रुवारी दोन हजार तेवीसचं हे पत्र आहे, फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये पासून ही मागणी चालली, त्याच्या आधी सुद्धा ही मागणी होती, पण बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जात नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, खरं तर मी आज बोलणार नव्हतो, कारण समोरच्या उमेदवारावर बोलण्यासाठी समोरचा उमेदवार हा खरा उमेदवार असावा लागतो. मी फार जबाबदारीने बोलतो, मी कालच इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ऐकलं आणि मला थोडंसं खंत वाटली की समोरचा उमेदवारच डमी उमेदवार आहे. म्हणजे जी बातमी ऐकली, जी बातमी पाहिली, त्यामध्ये ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून निधी आणला म्हणून हे टिमकी वाजवत मतदारसंघात फिरत होते, त्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनात यांना उमेदवारी देणंच नव्हतं, अशी जेव्हा बातमी वाचली तेव्हा मला असं वाटलं होतं की समोरचा उमेदवार हा चॉईसने आलेला उमेदवार असेल, परंतु हा कंपल्शननी आणि आता इलाज नाही म्हणून आलेला उमेदवार आहे, अशी बातमी जेव्हा समोर आली तेव्हाच मी ठरवलं होतं खरं तर याविषयी बोलायचं नाही, परंतु ज्या पद्धतीचा राजकीय सुसंस्कृतपणा अपेक्षित आहे, विशेषतः एक पातळी सोडायची नाही असं मी कायम ठरवलं होतं आणि मी अजूनही ती पातळी जपण्याचा कसोशीनं प्रयत्न करतोय, परंतु जर असा राजकीय पोरकट बालिशपणा आणि अशा पद्धतीनं जर आपण आपला भेकडपणा दाखवत असाल तर प्रामाणिकपणे सांगतो, ही हा इतिहास आहे महाराष्ट्राचा, हा इतिहास आहे पुणे जिल्ह्याचा की गद्दारीचा कधीच विजय होत नाही. हा तर महाराष्ट्राचा इतिहासच आहे. पण आम्ही नाव सांगताना कान वतनावर पाणी सोडणाऱ्या कान्होजी जेध्यांचं नाव सांगतो, त्यांचा इतिहास अभिमानानं सांगतो, फितुरी करणाऱ्या खंडोजी खोपड्यांचा सांगत नाही. आम्ही नरवीर तानाजी मालुसऱ्यांचा इतिहास सांगतो, सूर्याजी पिसाळांचा इतिहास सांगत नाही. आणि म्हणूनच ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान काय असतो ते शिकवलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर कधीही झुकू दिला नाही. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील, हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत असताना हा सर्वसामान्य माणूस एकवटलाय आणि या सर्वसामान्य माणसानं निवडणूक हाती घेतली आहे. त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन हे दाबलं जाणारच. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही दिल्लीत गाजणारच, ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एवढी कळकळीची विनंती आहे, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद हा पाठीशी उभा करा. सरते शेवटी एवढंच सांगतो, सरते शेवटी एकच गोष्ट सांगतो, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, आपल्या महाराष्ट्र धर्मासाठी बळकट पंजामध्ये स्वाभिमानाची मशाल पेटवून विजयाची तुतारी फुंकायची आहे. त्यामुळे जे काही आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरवशावर आहे, तुमच्या प्रत्येकाच्या भरवशावर. मी अजूनही वैयक्तिक टीकेवर गेलेलो नाही, गेलो नाही याचा अर्थ माझ्याकडे पुरावे नाहीत असा सुद्धा होत नाही. पण प्रामाणिकपणे सांगतो, माझा कुठलाही कारखाना नाही, माझी कुठली शिक्षण संस्था नाही, माझी कुठली परदेशात कंपनी नाही. एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला पोरगा जर लढतोय तर तो तत्वांसाठी लढतोय, स्वार्थासाठी नाही. तो तत्वांसाठी लढतोय, तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय. आणि ही लढाई फक्त तुमच्या जीवावर, फक्त तुमच्या भरोशावर आणि तुमच्या पाठिंब्यावर करतोय. त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा पाठिंबा, तुम्ही प्रत्येक जण माझ्यासाठी महत्वाचा आहात. कारण आपल्या लेकराला जर आईबापानं खांद्यावर उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय, आणि जर माझ्या माणसांनी मला खांद्यावर उचलून घेतलं तर दिल्लीमध्ये एक शेतकऱ्याचं पोरग परत पोहोचणार आहे. आणि तुम्हाला शब्द देतो, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस सातत्यानं सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज असेल, माता भगिनींचा आवाज असेल, युवकांचा आवाज म्हणून संसदेत कायम गरजत राहिलो. महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्ली समोर कधीही झुकू दिला नाही, तो यापुढेही कधीही झुकू देणार नाही, हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. आवाज समजला. जय शिवराय. उपस्थित असणारे सगळे मान्यवर, वेळेचं बंधन असल्यामुळे सगळ्यांचं फक्त नामोल्लेख करणं हे टाळतोय, पण आपण सगळेजण सगळ्यांना मनापासून सुरुवातीलाच मनापासून तुमच्या प्रत्येकाचे प्रत्येकाचे आभार यासाठी आहेत की ज्या पद्धतीनं आपण मंचरमध्ये आज स्वागत केलं, ही दिमागदार पदयात्रा केली. मला खात्री आहे की विरोधकांच्या उरात धडकी भरवणारी आजची पदयात्रा आहे. आणि खूप प्रामाणिकपणे अगदी मोजक्या शब्दात बोलायचं राजाभाऊ, तर मंचरमध्ये आल्यानंतर चेअरमन साहेब मला कोणीतरी सांगितलं होतं की समोरच्या उमेदवारांना महागद्दार असं म्हटलं जातं, पण पण मंचरमध्ये आल्यानंतर ज्या मंचर शहराला स्वर्गीय किसनरावजी बाणखेले साहेब असतील, स्वर्गीय अविनाशजी रहाणे साहेब असतील, अशा लोकांच्या एका समाजकारणाची, शिवा स्वर्गीय शिवाजीराव बेंडे पाटील असतील, अशा एका सुसंस्कृत राजकारणाची जी एक झालर होती, त्या मंचर शहरामध्ये ज्या पद्धतीनं विरोध करण्याचा पोरकट बालिशपणा करण्यात आला, त्यावरून प्रामाणिकपणे मला असं वाटतं, एकाने मला हळूच कानात सांगितलं, हे मी नाही, हे मला कोणीतरी सांगितलं, की हे असा पोरकट बालिशपणाचा विरोध जर बघितला तर हे गद्दार आहेत हे माहीत होतं, हे इतके भेकड असतील असं वाटलं नव्हतं. आणि म्हणून जर हिंमत असेल तर स्टेज तुम्ही निवडा, चर्चा करायला समोरासमोर येतो. ऐका तयारी, बोला, समोरासमोर चर्चा करा. होऊन जाऊ द्या एकदा आमने सामने. पंधरा वर्षातला तुमचा निष्क्रियता आणि पाच वर्षात जे काय करून दाखवलं शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी, होऊन जाऊ द्या आमने सामने. कशाला प्रत्येक वेळी रडीचा डाव खेळायचा आहे, कुठंतरी जायचं, रोज एक नवीन काहीतरी विधान ऐकू येतं. अहो, देशाची निवडणूक आहे, देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. पहिल्यांदा काय सांगितलं, दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे.
नंतर काय सांगितलं, आता शेवटची निवडणूक आहे. म्हणजे निवडताही जर पंधरा वर्षात एक मोठं काम उभं केलं असतं तर शेवटची निवडणूक आहे असं म्हणून सहानुभूतीचा आसरा घ्यायची गरज पडली नसती. पण वस्तुस्थिती अशी, कुणाची पहिली निवडणूक असू नाही तर कुणाची शेवटची निवडणूक असू, कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या पेट्रोलचे भाव कमी होणार आहेत का? कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या कांद्याला भाव मिळणार आहे का? मग ही निवडणूक मी माझं माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठी, देशातल्या जनतेसाठी निवडणूक आहे, याचा कधीतरी विचार झाला पाहिजे. आता येताना एक बॅनर बघितल्यानंतर तुम्हाला फार हसू आलं दत्ता भाऊ. म्हणजे कोविडच्या काळामध्ये तुम्ही एवढं काम केलं, तिकडे नारायणगावला आमच्या सरपंच बाबूराव पाटीलनी फार सुंदर काम केलं, ठिकठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांनी फार उमदं काम केलं. आणि हे करत असताना कुठेतरी बॅनरवर विचारलं होतं की नेमकं कोविडच्या काळात डॉक्टर अमोल कोल्हे कुठे होते? कोविडच्या काळामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे काही लोकांनी डोळ्यावर कातडच ओढून घेतलं विरोधाचं, त्यामुळे विधान भवनामध्ये झालेल्या प्रत्येक रिव्ह्यू मीटिंगला हा अमोल कोल्हे उपस्थित होता. कोविडच्या काळामध्ये पाच लाख नागरिकांचं लसीकरण, मोफत लसीकरण करून घेणारा, पाच लाख नागरिकांचं मोफत लसीकरण करून घेणारा शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पहिला मतदारसंघ आहे. तब्बल सोळा करोड रुपयांचा सीएसआर हा यासाठी वापरण्यात आला. आता सीएसआर कुठं कुठं वापरला जातो याविषयी मी वेगळं बोलायची गरज नाही, पण जो वापरला गेला तो कोविडच्या लसीसाठी या शेतकऱ्याच्या पोरांनी वापरला. इतकंच नाही तर फॅबीफ्लू नावाची गोळी आली होती. कोविडच्या काळात अमोल कोल्हे कुठे होते विचारणाऱ्यांनी याची जाणीवपूर्वक याचा एक गोष्ट आपल्या मनात कोरून घ्यावी. फॅबीफ्लू नावाची गोळी आली होती दादा, सोळा गोळ्यांचा डोस होता पहिल्याच दिवशी, आठवतंय का? सोळा गोळ्यांचा डोस होता आणि जर सात दिवसाचा डोस कंप्लीट करायचा तर साडे दहा हजार रुपये त्या एकूण डोसची किंमत होत होती. गोळीची किंमत एकशे पाच रुपयाच्या जवळपास होती. आणि केवळ शिरूर लोकसभा मतदारसंघ नाही तर संपूर्ण देशात फॅबिफ्लूची चाळीस रुपयांनी किंमत कमी करणारा खासदार हा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार होता. आणि हे जर कोविड मधलं काम तुम्हाला वाटत असेल की जर झालं नाही तर मला असं वाटतं की याच एकदा समोर, म्हणजे प्रत्येक कामाच्या तारखेनुसार वारानुसार आपण पुणे नाशिक.